आपल्या वारसा आणि प्रेरणेला उजाळा देत कपिलवस्तू बौद्ध विहार उस्मानपुरा तर्फे आयोजित या धम्म सहलीत आपण सर्व सहभागी झालो आहोत. चला, या क्षणांना इतिहासाशी जोडणारा आणि आंबेडकरी विचारांना सलाम करणारा सोहळा साजरा करूया.
काळाराम मंदिर येथे डॉक्टर बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत. इथे भोजनाचा आनंद घेताना कपिलवस्तू बौद्ध विहारातील सर्व महिला मंडळ तसेच आमच्यासोबत आलेले सर्व आमचे गुरुजी, यांची बहीण आणि भालेरावबाई, बर्फीबाई आणि त्याचप्रमाणे हे बघा, हे सर्व एकदम आनंदाने भोजन करत आहोत. ही एक आठवण आहे, ही एक आठवण आहे की आम्ही बाबासाहेबांनी आपल्याला हे काळाराम मंदिर आपल्याला प्रवेश करून दिला. तर आज त्या बाबासाहेबांची ताकद बघा की आज आपण त्याच मंदिरामध्ये आपला प्रवेश नव्हता, आज आपण त्या मंदिरामध्ये जिथे बाबासाहेबांचा पाय ला पाय लागल्याने बाबासाहेबांचा प्रवेश केला होता, आपण तिथे सर्व महिला मंडळ एकदम आनंदाने भोजन करत आहोत.